yawal येथील मंडळाधिकारी कार्यालयाच्या मंडळाधिकारी मीना तडवी यांची जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जिल्ह्याभरातील उत्कृष्ट मंडळाधिकारी म्हणून निवड केली व दिनांक पंधरा august गुरुवार रोजी दुपारी दोन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री यांच्या हस्ते त्यांचा सहकुटुंब सन्मान करण्यात आला. yawal शहरात मंडळाधिकारी कार्यालय आहे. या मंडळाधिकारी कार्यालयात मंडळाधिकारी म्हणून मीना तडवी या कार्यरत आहे. गेल्या वर्षभरात त्यांनी आपल्या स्तरावर केलेल्या उत्कृष्ट कामगिरीचा आढावा प्रशासनाकडे सादर करण्यात आला होता व त्याची दखल प्रशासनाने घेतली आणि त्यांना उत्कृष्ट मंडळाधिकारी म्हणून निवड करून त्यांचा सन्मान करण्यात आला. पंधरा august गुरुवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते तडवी यांचा सहकुटुंब सन्मान करण्यात आला. तेव्हा त्यांना मिळालेल्या या सन्मानाबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.